खानदेश तेली समाज मंडळातर्फे धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी समाजसेवकांचा गौरव सोहळा रविवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कॉटन मार्केट दाता सरकार मंगल कार्यालयात संपन्न झाला. अध्यक्षस्थान माजी महापौर जयश्रीताई अहिराव होते, तर उद्घाटन माजी महापौर कल्पना महाले, प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिभापूजन सुनील महाले, नरेश चौधरी, बबन थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यासाठी दोनशेहून विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. मनपा शिक्षण मंडळाचे माजी सभापती संदीप महाले, माजी नगरसेवक सतीश तात्या महाले, युवराज करणकाळ आबा, कमलाकर अहिराव, छोटू चौधरी यांच्या हस्ते गुणवंत मुनाल कुणाल बागुल व मृत्युजा पंकज बागुल व इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थितांचे आवाहन अध्यक्ष कैलास चौधरी, सचिव रवींद्र चौधरी, मनोज चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष विनोद चौधरी, किशोर चौधरी, अमोल चौधरी, चंद्रकांत चौधरी, गजानन चौधरी, राजेंद्र चौधरी, अतुल वाघ, राजेंद्र चौधरी, रवींद्र वसंत चौधरी, किशोर चौधरी, श्याम चौधरी, अरुण चौधरी, महेश चौधरी, कैलास बोरसे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मोठे अथक परिश्रम घेतले होते.
चौधरी. मी अ, मूळची धुळ्याचीच आहे. दहावी बारावी पर्यंत शिक्षण जहीरला झालं. नंतर अ, मी इंजिनिअरिंग केलं. माझं इंजिनिअरिंग दोन हजार एकोणीस साली सी ओ पी म्हणजेच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे पुणे अ, इथून पूर्ण केलेलं आहे मी. त्यानंतर मात्र कॉलेज नंतर कॉर्पोरेट जॉब न स्वीकारता मी पूर्णतः स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर अ, कोरोना आला. कोरोनामध्ये दीड एक वर्ष एमपीएससी कुठली एक्झाम कंडक्ट केली नाही, पण पण त्यानंतर जशा एक्झाम सुरू झाल्या त्यानंतर पुन्हा मी त्या एक्झाम्स देत गेले आणि पहिल्या प्रयत्नात माझी अ, मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारीपदी निवड झाली होती. मी अडीच वर्ष मंत्रालयात अ, गृहनिर्माण विभागात सहाय्यक कक्ष अधिकारी पदात कार्यरत होते. अ, तर तेच जॉब करत असताना मी एमपीएससीच्या इतर एक्झाम पण ट्राय करत होते आणि त्यातूनच पहिल्या दुसऱ्या प्रयत्नात यश मिळाले नाही, पण तिसऱ्या प्रयत्नात मात्र माझी दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये उपशिक्षणाधिकारी या पदावर माझी निवड झाली आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून मी अ, उपशिक्षणाधिकारी पदावर कार्यरत आहे. आत्ताच चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून माझी जळगाव जिल्हा परिषद येथील उपशिक्षणाधिकारी परीक्षाधीन कालावधीसाठी अ, नेमणूक करण्यात आलेली आहे आणि सध्या मी जळगाव येथे कार्यरत आहे.
चौधरी, सचिव, खानदेश तेली समाज मंडळ. दरवर्षाप्रमाणे आमच्या खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने यावर्षी देखील धुळे, जळगाव, नंदुरबार या तीन जिल्ह्यातील खानदेश स्तरीय विद्यार्थी गुण गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी महापौर अहिराव यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज आबा करंकाळ, भैया पैलवान बबन बापू थोरात या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये जवळजवळ दोनशेच्या वर विद्यार्थ्यांचा सन्मान आम्ही करीत आहोत. दहावी, बारावी, पदवी, पदविका आणि इतर क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार आज या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन आमचे धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भोटू चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष विनोद राजू चौधरी यांनी केलेला असून यांना अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा एक गुणगौरव सोहळा म्हणजे एक कार्यक्रम नसून विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा, स्वप्नांचा, कुटुंबाच्या त्यागाचा हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करतो. यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी मंडळाचा सचिव या नात्याने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर योगेश अण्णा चौधरी आणि प्रमोद भाऊ चौधरी आमच्या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक आणि समाजसेवकांसाठी भोजनाची व्यवस्था करून दिलेली आहे. त्या सर्वांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि विशेष आभार मी आमचे धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भाऊ चौधरी यांचे यासाठी करेल की ते दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन स्वतःच्या खर्चाने करत असतात, म्हणून त्यांनी विशेष आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे, उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि नाव नोंदणी केलेले सर्व विद्यार्थी आणि समाजसेवक बंधू भगिनींचे मंडळाचे सचिव या नात्याने आभार व्यक्त करतो.